मंडळी, जय जवान जय किसान. अखंड आता महाराष्ट्रात पाऊस चालू आहे, परंतु आपण चोराडेच्या फाटीवरती आहे. कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी पाऊस नाही आणि उद्या या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान आहे. दिनांक 1, आज 1 तारीख आहे, उद्या 2 तारखेला भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आहे. त्याचबरोबर परवा आदतचं मैदान आहे. ओपनला बक्षीस 1 लाख रुपये, आदतला 71,000 रुपये पहिलं बक्षीस आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आपण बघू शकताय, संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी हजर झालेले आहेत. म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त हे बैलगाड्यांचं भव्य आणि दिव्य मैदान भरणार आहे. लवकरात लवकर ऑनलाईन नोंद चालू आहे, नोंद करून घ्या आणि या मैदानाला सहभागी व्हा. उद्याचं ओपन आणि परवा आदत असं मैदान आहे आणि एकदम मैदान रास्त आणि रितसर. आणि आपण संपूर्ण मुलाखत घेतलेली आहे, निसर्गाची नाळ यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहे. फाटीचा सुद्धा आढावा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे की फाटी कशी आहे आता सध्याला. तर एकदम फाटी पळण्याजोगी, कुठलाही पाऊस नाही किंवा काय नाही. त्यामुळे उद्या लवकरात लवकर या मैदानात या, आजच्या आज नोंद करून घ्या आणि उद्या मैदानाला या. परवा दिवशी आदतचं आहे, त्या सुद्धा मैदानाला या, अशी मी ग्रामस्थांच्या तर्फे विनंती करतो. मैदान एकदम चांगलं आणि रितसर होतं. आपण गेल्या वर्षी या मैदानाचा अनुभव घेतलेला आहे. धन्यवाद.